तुळजापूरची तुळजाभवानी ही महाराष्ट्रातील असंख्य कुटुंबांची कुलस्वामिनी मानली जाते. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर येथील या देवीच्या मंदिराला दरवर्षी लाखो भाविक भेट देतात. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज देखील तुळजाभवानी मातेचे मोठे भक्त होते. असे सांगितले जाते की प्रत्येक युद्धाच्या आधी ते तुळजापूर येथे येऊन आई भवानी देवीचा आशीर्वाद घेत असत. माता तुळजाभवानीने महाराजांना एक भव्य तलवार बहाल केली होती. याच तलवारीच्या जोरावर त्यांनी असंख्य युद्धे जिंकली आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. या देवीविषयी अजून एक विशेष गोष्ट सांगितली जाते, ती म्हणजे देवीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवण्याची परंपरा. पण असा नैवेद्य का दाखवला जातो? खरोखरच देवीला मांसाहार अर्पण केला जातो का? यामागचा इतिहास आणि परंपरा नेमकी काय आहे, हे आपण पाहूया या ब्लॉगच्या माध्यमातून. आई तुळजाभवानीला दररोज पाणी पाजून पंचपानांच्या विड्यांचा नैवेद्य दाखवला जातो. त्याशिवाय दही भाताचा नैवेद्य देखील रोजच्या नैवेद्यात असतो. हे सर्व नैवेद्य दाखवल्यानंतर एक वेगळी परंपरा आहे मांसाहारी नैवेद्य दाखवण्याची. पण हे मांसाहाराचे अर्पण कसे आणि का, यामागे एक प्राचीन कथा सांगितली जाते. महिषासूर नावाचा राक्षस देवदेवतांना त्रास देत होता. त्याच्या अत्याचारांमुळे त्रस्त झालेल्या देवांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींकडे विनंती केली. त्या तिघांनी आपल्या तेजातून एक प्रचंड अग्नी निर्माण केला आणि त्याच तेजातून तुळजाभवानी देवी प्रकट झाली. देवीने महिषासुराशी घोर युद्ध केले. अखेर दसऱ्याच्या दिवशी महिषासुराचा वध होणार असताना तो देवीसमोर शरण आला. त्याने आपला गर्व हरल्याचे मान्य करत देवीसमोर दोन इच्छा व्यक्त केल्या. एक म्हणजे देवीच्या नावाच्या आधी आपले नाव घेतले जावे आणि दुसरी म्हणजे दरवर्षी मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जावा. देवीने त्याच्या दोन्ही इच्छा मान्य केल्या, म्हणूनच आज देवीला महिषासुरमर्दिनी या नावाने ओळखले जाते. दुसऱ्या इच्छेनुसार दसऱ्याच्या दिवशी देवीच्या पायाजवळ असलेल्या महिषासूर मूर्तीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. हा नैवेद्य खालून वर अशा पद्धतीने दाखवला जातो, मात्र देवीच्या तोंडाजवळ नेला जात नाही. म्हणजेच प्रत्यक्षात मांसाहाराचा नैवेद्य हा देवीला नव्हे तर महिषासुराला दाखवला जातो. देवीला केवळ शाकाहारी नैवेद्यच अर्पण केला जातो. परंतु या दिवशी अनेक घरी मांसाहार तयार केला जातो. ही परंपरा आजही सुरू आहे. अशा प्रकारे तुळजाभवानी मातेच्या पूजेतील या प्रथा आणि परंपरा वर्षानुवर्षे जपल्या जात आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा.